महायुतीमध्ये इतर पक्ष समाविष्ट असल्याने रायगड लोकसभा मतदारसंघात मतदान करताना घड्याळाला मतदान करा, घड्याळाला मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत अशी प्रतिक्रिया सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांनी व्यक्त केली आहे. ते खेड शहरात आयोजित करण्यात आलेल्या कार्यकर्ता मेळाव्यात मार्गदर्शन मेळाव्यात बोलत होते. यावेळी त्यांनी नरेंद्र मोदी यांनी केलेल्या कामाची पोचपावती द्यायची असेल तर सुनील तटकरे यांना भरघोस मतांनी विजयी करा आणि निवडून आणा असं आवाहन कार्यकर्त्यांना केलंय आणि पदाधिकाऱ्यांना केलंय. या मेळाव्यासाठी माजी आमदार विनय नातू, जिल्हाध्यक्ष केदार साठे, माजी आमदार सूर्यकांत दळवी यांच्यासह विविध पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.
भागातून महायुतीचे उमेदवार सुनील तटकरे साहेब हे उभे आहेत. त्यांची निशाणी निशाणी ही घड्याळ आहे. महायुतीमध्ये तीन चिन्ह आहे, कुठेतरी कमळ आहे, कुठेतरी धनुष्यबाण आहे आणि कुठेतरी हे अशा पद्धतीचं असणारं घड्याळ आहे. त्यामुळे तुम्ही आम्ही सर्वांनी एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की या ठिकाणी या रायगड लोकसभेमध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना जात असताना मनात पूर्णच्या पूर्ण खुणगाट बांधून गेलं पाहिजे की आपलं मत घड्याळावरती ज्या वेळेला जाणार आहे ते डायरेक्ट नरेंद्र मोदींना जाणार आहे, हे आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळे एवढ्या वर्षामध्ये, या दहा वर्षामध्ये नरेंद्र मोदीजींनी केलेला प्रत्येक काम आणि या कामाची आपल्याला जर पोच पावती द्यायची असेल तर तुम्हाला आपलं मतदान हे घड्याळावरती देणं, सुनील तटकरेजींना देणं, सात डिसेंबरला हे देणं हे अत्यंत गरजेचं आहे. मला खात्री आहे इथला असणारा प्रत्येक जण हा गावागावामध्ये आपल्या वाडी वस्तीमध्ये आपली भूमिका जी आहे, आपली स्वतःची भूमिका ही आपल्या विश्वासातील असणाऱ्या प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्यासाठी कटिबद्ध राहील याची मला पूर्ण खात्री आहे. पुन्हा एकदा माझ्याबरोबर, माझ्या पक्षाबरोबर, राष्ट्रीय प्रवाहाबरोबर जी जी मंडळी जोडली गेली त्या सर्वांचं मी खूप खूप धन्यवाद देतो, आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.